हॅलो नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आपण दोडक्याचा प्लॉटमध्ये आलेलो आहे. हे मायको कंपनीचं दोडका आहे. बांधी एकदम जबरदस्त व्यवस्थित झालेली आहे. पहा याची हा जो बांधलेला आहे याची याचं पोलन झालेलं आहे. पहा याला निशाणीसाठी धागा आहे. कसा आहे प्लॉट बा दोडक्याचा प्लॉट, खरबडं चिकना या स्वरूपाची दोडकी. एक नंबर प्लॉट आहे दोडकीचा. सोपं आहे, फक्त बांधी चांगली व्यवस्थितरित्या करायची. हे बांधी केलेली इथं तार आहे, बांधी तार केलेला आहे आणि एक साईडला पुरे मोठे मोठे येळूचे बांबू लावलेले, मध्ये मल्चिंग पेपरवर आथरलेलं आहे, कारण त्याच्यात गवत वगैरे होणार नाही, कारण त्याच्यामध्ये आपल्याला प्लॉटिंगचं क्रॉसिंग करायला लागतं. भारी प्लॉट आहे. एक शेतकरी साधारण पाच दहा गुंठ्यामध्ये एक लाख ते एक लाख चाळीस हजारापर्यंत उत्पन्न काढू शकतो आणि जास्तीत जास्त दहा दिवसाचं पोलन यायचं. सगळ्यात मस्त व्यवस्थित जबरदस्त शेती आहे कमी खर्चामध्ये. आता माझ्याकडं तर मी जे ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ तयार केलेले काही त्यांनी पलीकडच्या साईडला प्लॉट्स काय घेतलेलं आहे, कपाशीचं प्लॉट आहे, ते पण मी टाकणार आहे व्हिडिओ, ते पण पहा तुम्ही, व्हिडिओ चांगला आहे.